मुंबईच्या दक्षिण टोकापासून वरळी सीलिंकपर्यंत सिग्नलमुक्त, करमुक्त वेगवान प्रवास करता येत असल्याने आणि इंधनाची बचत होत असल्याने मुंबईकर या प्रवासाला पसंती देत आहेत. छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्त्यावरून आता गेल्या 6 महिन्यामध्ये 40 लाखांहून अधिक वाहनांनी सुसाट प्रवास केल्याची माहिती समोर आली आहे. 14,000 कोटींपेक्षा जास्त खर्च असलेला कोस्टल रोड टप्प्याटप्प्याने सेवेत आणला जातो आहे आणि या रस्त्याच्या दक्षिण वाहिनीवरून आता मार्च ते ऑगस्ट या 6 महिन्यामध्ये 31,33,559 वाहनांनी प्रवास केलाय. जालन्यामध्ये बस आणि ट्रकचा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या अपघातामध्ये 14 जण जखमी झालेले आहेत. जखमींवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या ठिकाणी दुचाकी चोर पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती समोर येते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका 19 वर्षीय तरुणाने 8 दुचाकी चोरल्या. जिल्ह्यातील विविध भागातून त्याने महिन्याभरामध्ये तब्बल 8 दुचाकी चोरून चिकलठाण्यातील कलाग्राम परिसरात असलेल्या झुडुपांमध्ये तो लपवत होता आणि पेट्रोल संपले की दुचाकी तिथे उभे करून तो दुसरी दुचाकी चोरत होता. रेहान उर्फ जादू खान अहमद खान असे या 19 वर्षीय तरुणाचे नाव आहे. गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्था अभिमत विद्यापीठाच्या कुलगुरुपदी केलेली नियुक्ती रद्द करण्याच्या निर्णयाला अर्थशास्त्रज्ञ आणि राजकीय विश्लेषक डॉक्टर अजित रानडे यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले आहे. न्यायालयाने सोमवारपर्यंत निर्णयाची अंमलबजावणी न करण्याचे निर्देश देऊन डॉक्टर रानडे यांना तात्पुरता दिलासा दिलाय. विद्यापीठाच्या निर्णयाला रानडे यांनी उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिले होते. नाशिक महापालिकेच्या प्रशासकीय राजवटीतील भ्रष्ट कारभार पुन्हा उघडकीस आलाय. बनावट नोकर भरतीच्या आदेशानंतर आयुक्तांच्या स्वाक्षरीचा 4 कोटी रुपयांचा बनावट ठराव उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. रस्ता काँक्रिटीकरणाच्या 4 वेगवेगळ्या कामांचा ठराव तयार करून पुढील कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आला होता. ठरावातील काही त्रुटी आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर बनावट ठराव असल्याचे उघड झाले. त्यामुळे मनपाच्या कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.
दिवाळीला अद्याप 1-1.5 महिना असला तरी पालिकेच्या कामगार संघटनांमध्ये आतापासूनच दिवाळी सानुग्रह अनुदानाची चर्चा सुरू झाली आहे. पुढील काही दिवसात विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याआधीच सानुग्रह अनुदान जाहीर करावा अशी मागणी कामगार संघटनांनी केली आहे. पालिकेच्या कर्मचाऱ्यांना एकूण वार्षिक उत्पन्नाच्या 20% सानुग्रह अनुदान द्यावे अशी मागणी म्युनिसिपल मजदूर संघ आणि दी म्युनिसिपल युनियन यांनी केली आहे. गणपती विसर्जनात फटाक्यांमुळे 10 महिला जखमी झाल्यात. नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथील घटना आहे. उमरेडचा राजा गणपती विसर्जनाच्या वेळी मोठी गर्दी झाली होती. गर्दीत फटाके फोडल्याने महिला जखमी झाल्या. जखमी महिलांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुंबईतील गाई म्हशींचे गोठे तबेले मुंबई शहराबाहेर स्थलांतरित करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाने 2005 मध्ये घेतला होता. त्या निर्णयावर उच्च न्यायालयानेही शिक्कामोर्तब केले आहे. मात्र अद्याप मुंबई शहरातील तबेले स्थलांतरित करण्याच्या निर्णयावर राज्य सरकार आणि पालिका प्रशासनात केवळ पत्रप्रपंच सुरू असून शहराबाहेर जाण्यास दूध उत्पादक संघटनांनी नकार दिलाय.